नमस्कार मित्रांनो. आपल्याला किंवा आपल्या जवळपासच्या व्यक्तींना कधी असं जाणवलं आहे का की एखादी गोष्ट आपण वारंवार करतो, रिपीट रिपीट करतो एकदम, आणि ती गोष्ट करायला आपल्याला खूप टाईम लागतो आणि आपला बराचसा वेळ त्या सगळ्या गोष्टींमध्ये चालला जातो, त्याचं फ्रस्ट्रेशन देखील येतं आणि हे आजूबाजूच्या लोकांना काहीतरी ऑड वाटतं की बाबा हा माणूस ही गोष्ट किंवा तेच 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 का बरं परत करतोय. जर असं काही होत असेल तर नक्कीच हा OCDचा प्रकार असू शकतो. मित्रांनो, OCD म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर. हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. सो हा आजार नेमका काय आहे हे समजण्यासाठी आपण काही उदाहरणं बघूया. मित्रांनो, आमच्या OPDमध्ये पेशंट्स येत राहतात आणि काही पेशंट्स त्यातले OCDचे वेगवेगळ्या पद्धतीने प्रेझेंट करतात. OCD कधीच सारखा नसतो. मी काही उदाहरणं सांगून तुम्हाला OCDचा समजवण्याचा प्रयत्न करतो. सो मित्रांनो, काही जण येतात की ज्यांना अगदी स्वच्छतेचा खूप अट्टाहास असतो, त्यांना प्रत्येक गोष्ट नीट, क्लीन अँड टायडी लागते. हे काही प्रमाणात ठीक आहे, पण जेव्हा याचा अतिरेक होतो तेव्हा ते व्यक्ती त्यांना अगदी थोडी देखील घाण चालत नाही. थोडं देखील डर्ट असेल तर ते त्याला क्लीन करत बसतात त्या गोष्टीला आणि तासन तास त्याच्यामध्ये चालल्या जातात आणि या गोष्टी रिपीट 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 करतात. काही जण तर इतके गमतीशीर असतात की रोज घातलेले कपडे ते धुवायचे म्हणजे धुवायचेच. बाहेर जाऊन आलं, कुठे एखाद्या प्रसंगाला गेले, मोतीला गेले किंवा रिसेप्शनला गेले कुठे आणि घरी आले तर सगळे कपडे काढायचे, अंघोळ करायची, कपडे स्वच्छ धुवायचे. काही जण अगदी याच्याही पुढे जातात की आपल्यासोबत जर कोणी बाहेरून आलं तर त्यालाही अंघोळ करायला लावतात, त्यालाही कपडे धुवायला लावतात. हा इतका सिव्हिअर प्रमाणामध्ये आजार वाढू शकतो. काही जण अगदी, माझे एक पेशंट होते की ज्यांनी बाहेरून येणाऱ्या व्यक्तींनी त्याचे शूज तिथे काढावेत, मग त्यांनी एक नळाची अरेंजमेंट केली की तिथे जाऊन त्यांनी पाय धुवावेत, त्यांनी आत यावं आणि त्याला आत येण्यासाठी एक वेगळी चप्पल ठेवली की ती घालूनच घरामध्ये त्यांनी एंटर करावं, स्लीपर, जी होम स्लीपर म्हणतो आपण. आणि जर त्याला किचनमध्ये एंटर करायचे, त्या सपोज ती कामवाली बाई आणि तिला किचनमध्ये एंटर करायचं तर तिने ती चप्पल तिथे सोडावी, किचनची चप्पल घालावी आणि येऊन तिथे काम करावं. इमॅजिन मित्रांनो, काय लेवलचा हा त्रास असेल. काही जणांना अगदी हात धुण्याची सवय असते.
ते काही जरी केलं तरी जाऊन परत हात धुतात, परत हात धुतात, परत हात धुतात. असे रिपिटेशन्स 8 वेळेस, 10 वेळेस, 5 वेळेस, 15-15 वेळेस होतात. आणि हे का बरं होतात? कारण त्यांच्या मनात सारखा डाऊट असतो, अरे आपण हात धुतलाय पण त्याच्यातलं डर्ट निघाली आहे का, घाण निघाली आहे का, नसेल निघाली, काहीतरी राहिली असेल, मग जाऊन परत धुणं, मग परत डाऊट घेणं की अरे मी व्यवस्थित तर धुतला ना, नसेल तर परत जाऊन परत धुणं. असं हे रिपिटेशन्स 10, 15, 20 वेळेसपर्यंत होतात. आणि काही काही जणांमध्ये तर इतका अतिरेक होतो की त्यांचे हात अगदी सोलल्या जातात सारखं पाण्यामध्ये आणि साबणीचा टच राहिल्यामुळे पांढरे पडतात. आणि तरी देखील या लोकांना ते समाधान होत नाही किंवा तिथे कॉमन सेन्स वर्क करत नाही. काही OCDच्या केसेस अशा असतात की ज्यांना मनातल्या मनात काउंटिंग करायची सवय असते, ते मनातल्या मनात देवाला नमस्कार करतात, मनातल्या मनात अंक मोजतात. एक पेशंट होते आमच्या ज्यांना एक 13पर्यंत मोजल्याशिवाय त्यांना समाधानच भेटायचं नाही किंवा ते कुठलंही काम सुरू करायचे नाहीत 13पर्यंत मोजल्याशिवाय. सो मनातल्या मनात 13 मोजायचं आणि मग ती सुरुवात करायची. आणि चुकून माकून जर कोणी त्यांना फोर्स केला की अरे काय करताय, चल पटकन कर, तर ते काम सुरू करायचे, परत अर्धवट सोडायचे, परत पहिल्या पोझिशनला यायचे, 13पर्यंत मोजायचे आणि परत ते सुरू करायचे. सो या लेवलचे रिपिटेशन्स होतात त्या पेशंट्समध्ये. वॅक्सिलेशन हा एक गमतीशीर प्रकार असतो. ह्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला आता उदाहरणार्थ लिहायचं आहे काही याच्यावरती पेपरवर, तर तो असा डायरेक्ट पेन घेऊन लिहिणार नाही. तो पेन घेणार, उचलणार, परत ठेवणार, परत उचलणार, परत ठेवणार, परत उचलणार, असं तो स्पेसिफिक रिपिटेशन्स करणार आणि मग लिहिणार. काही जणांना अगदी दरवाजातून बाहेर जर जायचं असेल तर ते एक पाऊल पुढे टाकतात, दोन पाऊल मागे येतात, परत एक पाऊल पुढे टाकणं, दोन पावलं मागे येणं आणि मग जाणं दरवाजाच्या बाहेर. काहींना पायऱ्या उतरताना काहीतरी स्पेसिफिक गोष्ट मनातल्या मनात म्हणावी लागते आणि मगच ते उतरतात, आणि ती गोष्ट न म्हणता उतरले ते तर ते परत वरती येतात, परत ती गोष्ट म्हणतात आणि परत करतात. सो हे मनातल्या मनात गोष्टी रिपीट करणं हा देखील एक OCDचा पार्ट आहे. पुढे मागे पुढे मागे करत राहणं, अर्धवट गोष्टी करणं, परत रिपीट करणं, याला वॅक्सिलेशन्स म्हणतो. वॅक्सिलेशन्स हा देखील OCDचा एक पार्ट आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काही लोकांना देवाबद्दल बरे वाईट विचार येतात मनामध्ये. त्यांना असे डाऊट येतात की देवाबद्दल सेक्सचे विचार देखील त्यांच्या मनात येतात. आणि काही लोकांना ही पण भीती असते की आपला कंट्रोल चालला जाईल, आपण काही चुकीचं बोलूत का समोरच्याला, आणि चुकीचं बोललं तर त्याचे काहीतरी विपरीत परिणाम होणार तर नाही, किंवा ते सत्य होणार तर नाही. आता एक पेशंट आल्या होत्या, त्या इतक्या फ्रस्ट्रेट आणि डिप्रेस्ड झाल्या होत्या की त्यांना असं वाटत होतं, त्यांच्या मनात असे डाऊट येत होते की मी जर माझ्या देवासमोर बसले आणि चुकून माझ्या तोंडातून असं निघालं की माझ्या हजबंडचा मृत्यू व्हावा, तर काय होईल, आणि देवाने जर ते ऐकलं तर काय होईल, आणि खरंच असं होईल का, मग माझ्या हजबंडच्या जीवाला धोका आहे. सो या विचाराने कॉन्स्टंटली ते स्ट्रेसमध्ये राहायचे, इतक्या स्ट्रेसमध्ये की त्या डिप्रेशनमध्ये लँडअप झाल्या होत्या. आणि काही काही केसेस तर अशा असतात की ज्यांना चेक करायची सवय असते, प्रत्येक गोष्ट ती चेक करतात, मल्टिपल टाइम्स चेक करतात, अगदी समाधान होईपर्यंत. एखाद्या वेळेस एखाद दोन वेळेस आपण सुद्धा चेक करतो मित्रांनो, तो काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हे लोक कसे असतात की वारंवार चेक करतात. उदाहरणार्थ लाईटचा स्विच बंद केलं आहे ना, ते बरोबर बंद झालं आहे ना, मग ते झालं आहे का नाही कसं चेक करणार, ते परत चालू करणार ते स्विच आणि परत बंद करणार. मग नाही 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 झालं, मग परत सुरू करणार, परत बंद करणार. सो काही जण गॅसचा नॉब चेक करत राहतात, झोपायच्या आधी जाऊन गॅस बंद केला ना, परत चालू करतात, परत बंद करतात, परत चालू करतात, चेक करतात. अगदी तसंच बाहेर जाताना डोर लॉक झालाय ना व्यवस्थित, आपण एकदा बघतो, पण हे लोक 3, 4, 5, 6, 7 वेळेस असं हे चेक करत राहतात. सो याला चेकिंग बिहेवियर पण म्हणतात. हा देखील OCDचाच एक भाग आहे. सो मित्रांनो, हे सगळे दिलेले उदाहरणं ह्याच्यात कॉमन काय आहे? याच्यामध्ये कॉमन आहे रिपिटेशन्स, एकच कृती परत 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 करणं. आणि ही कृती का बरं ते परत करतात, कारण त्यांच्या मनात डाऊट असतात की हे जर मी नाही केलं तर काहीतरी वाईट होणार आहे, आणि अगदी तसं झालं तर रिअलमध्ये कसं इमॅजिन करणार. म्हणून हा विचार करून करून त्यांना ट्रिमेंडस स्ट्रेस येतं, ते बेचैन होतात, अस्वस्थ होतात. आणि मग तो स्ट्रेस कमी करण्यासाठी ते काहीतरी कंपल्शन्स करतात, ज्या आता आपण उदाहरणांमध्ये बघितलं की रिपीट गोष्टी करणं. सो मनात विचार येणं, त्यांनी बेचैनी तयार होणं आणि ती बेचैनी कमी करण्यासाठी रिपिटेशन्स करणं, ही ती OCDची सायकल असते. सो OCD म्हणजेच ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर हा एक प्रकारचा मानसिक आजार आहे. हा कोणालाही कधीही कुठल्याही स्टेजमध्ये होऊ शकतो. त्याचा तुम्ही किती सेटल्ड आहात, तुम्ही किती सक्सेसफुल आहात, या सगळ्या गोष्टींशी ॲक्च्युली त्याचा काही संबंध नसतो. स्ट्रेसमुळे होतो का OCD? तर याचं एक्झॅक्ट उत्तर आहे no. Probably the better answer is, better उत्तर हे आहे की स्ट्रेसनी बऱ्याचदा OCD breakdown होतो किंवा स्ट्रेसमुळे OCD वाढत असतो. जेव्हा जेव्हा स्ट्रेसफुल सिच्युएशन येते तेव्हा तेव्हा हे सगळे रिपिटेटिव्ह बिहेवियर्स त्या व्यक्तीचे वाढतात. आणि इंटरेस्टिंगली हे सगळं करताना त्या व्यक्तीचा खूप खूप वेळ त्या सगळ्या गोष्टींमध्ये जातो. म्हणजे जी गोष्ट अगदी तासाभरात आटपायची असते त्याला 4-4 तास, 5-5 तास लागतात. सो अशा प्रकारचा हा एक चिकट स्वरूपाचा मानसिक आजार असतो. याची ट्रीटमेंट असते गोळ्या औषधी आणि बिहेवियर थेरपी. ट्रीटमेंटविषयी आणि बिहेवियर थेरपीविषयी आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये जाणून घेऊया. धन्यवाद मित्रांनो.